नमस्कार, D I G न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी आणि खळबळजनक बातमी. हिंगलाज भवानी टॉवर टेकडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभाग क्रमांक सतरा मध्ये बौद्ध विहारची जागा हडपण्याचा गंभीर प्रयत्न. आता बातमी विस्तारपूर्वक. श्रावस्ती सिद्धार्थ बौद्ध विहार, टॉवर टेकडी, बाबूपेठ, चंद्रपूर येथील सामाजिक व धार्मिक जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम, धमकी, शिवीगाळ केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. हा विहार गेल्या पंधरा वर्षांपासून कार्यरत असून येथे नियमितपणे धार्मिक, सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रम शांततेत पार पडतात. प्रश्न असा आहे की धार्मिक आणि सामाजिक जागेवर अतिक्रमण करण्याचा अधिकार कुणाला दिला? चंद्रपूर महानगरपालिकेने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये विहारालगत असलेल्या समाजाच्या मोकळ्या पटांगणावर सार्वजनिक वापरासाठी गड्डू प्लॅटफॉर्म तयार करून दिला होता. ही जागा संपूर्ण समाजाच्या वापरासाठी आहे, कुणाच्या वैयक्तिक मालकीची नाही. हा मात्र समाजाचा आहे. आज आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या अतिक्रम करणारे लोकांना वर खडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
म्हणजे हिंगलाज भवानी अ, टावर टेकडी, अ, जे आपलं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज गार्डनच्या मागचा परिसर, त्या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षांपासून अ, हे अ, वाघ, बिबट्या यांच्या अ, म्हणजे सानिध्यामध्ये अ,
श्रावस्ती सिद्धार्थ बौद्ध विहार, टावर टेकडी, हिंगलाज भवानी वार्ड, सध्याच्या डॉक्टर आंबेडकर नगर प्रभाग क्रमांक सतरा, चंद्रपूर येथे म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या मागच्या एरिया, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या मागच्या एरिया, त्या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून लोक वास्तव्याने आहेत आणि स्वतःच्या घराच्या टॅक्स वगैरे महानगरपालिकेला देत आहेत. तिथे जवळपास सहा सात हजार स्क्वेअर फीट जागा बौद्ध विहाराकरता आमच्या सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी ऑक्युपाईड केली आणि त्या ठिकाणी बौद्ध विहार अस्तित्वात आहे. दररोज तिथे सातत्याने बुद्धवंदना आणि महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, माता रमाई जयंती आणि सावित्रीबाई फुले जयंती इत्यादी सर्व समावेशक असे कार्यक्रम होत असतात.
गेल्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महानगरपालिका यांनी माननीय विद्यमान आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या आदेशानुसार त्या ठिकाणी बाउंड्री लाईन खेचली आणि त्या ठिकाणी गट्टू वगैरे जवळपास सात आठ लाखाचे गट्टू त्या ठिकाणी गाडले. परंतु काही जे विघ्न संतोषी आहेत की जे समाजामध्ये वितंडवाद निर्माण करू इच्छितात त्या लोकांनी ते गट्टू ऐन निवडणुकीच्या दिवशी आणि त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेस आचारसंहिता होती त्यावेळेस तर त्यांनी ते गट्टू उखडून फेकले आणि त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. तर याबाबत पोलिसांनी सुद्धा ह्या आमच्या तक्रारीची दखल घेतली आणि त्यांना मज्जाव केला काम न करण्याच्या बाबतीत, परंतु तो आदेश धुडकावून लावला आणि त्यांनी तो, तो काम आताही चालू आहे. आमचं म्हणणं आहे की बा हे जे आहे एन्क्रोचमेंट जे केलेलं आहे इतर लोकांनी ते एन्क्रोचमेंट त्वरित काढण्यात यावं आणि त्यांच्यावरती योग्य कार्यवाही करावी. गेल्या पंधरा जानेवारीला आणि चौदा जानेवारीला घुग्घुस येथील विघ्न संतोषी गुंड प्रवृत्तीचे लोक, लालपेठचे गुंड प्रवृत्तीचे लोकांनी यांच्यावरती एक प्रकारे म्हणजे शिवीगाळ केली आणि त्यांना मारण्याच्या धमक्यासुद्धा देण्यात आले आणि ह्या ह्या प्रकरणाला चिघळवण्याचा प्रयत्न केला. आम्ही ह्या प्रकरणासंदर्भात विविध लोकांना माननीय पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे, माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, जिल्हा पोलीस अधीक्षकाला निवेदन दिलं, किशोरभाऊ जोरगेवार यांना निवेदन दिलं, प्रतिभाताई धानोरकर यांना निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना, एस डी ओ साहेबांना, S D P P O साहेबांना सुद्धा निवेदन दिलेले आहे आणि ह्या प्रकरणाच्या न्याय त्वरित मिळावा अशी आम्हा सर्व वासियांची एकमेव मागणी आहे.